वाढवायचं आहे, त्या पाण्याला जिरवायचं आहे, त्या पाण्याला मुरवायचं आहे, त्या पाण्याला वाहतं करायचं नाही आहे. ज्याप्रमाणे तुमच्याकडे येणारी लक्ष्मी जी आहे, लक्ष्मी चंचल आहे असं म्हणतो ना आपण, का म्हणतो लक्ष्मी चंचल आहे? ती थांबायसाठी आली आहे का? एका ठिकाणी थांबतच नाही, बिलकुल थांबायची मनस्थिती नाही आहे. ते लक्ष्मी नारायणाची जी जोडी आहे ना, नारायणाजवळ लक्ष्मीचा वास राहत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. जर कोणी अध्यात्माकडे गेलं असेल ना, त्याचा अभ्यास करत असेल तर तुम्हाला माहीत पडेल, लक्ष्मी नारायण दोन्ही एकत्र राहू शकत नाही. विद्येची देवता आणि लक्ष्मी एकत्र नांदू शकत नाही. हे बिलकुल विधिलिखित सत्य आहे. पण जो जो व्यक्ती त्या त्या व्यक्तीवर त्या त्या विषयावर प्रेम करेल, गोडी दाखवेल, स्नेह दाखवेल, ती ती गोष्ट त्याच्याजवळ राहील, अन्यथा ती गोष्ट राहणार नाही. म्हणून लक्ष्मी चंचल आहे असं ज्यावेळेस म्हणतो तर लक्ष्मीला थांबवण्याचे तुमचा तो उपाय सांगा, लक्ष्मीला थांबवण्याचे उपाय सांगा. तुम्ही सांगा ना, तुम्ही थांबवता की नाही लक्ष्मीला? का जाऊ देता, चल आली का चल बा चाललं जा, काही गरज नाही, तू थांबली नाही थांबली तरी चालेल. काय करतात त्याचे उपाय काय आहे? छोट्या छोट्या गोष्टीवरून मोठ्या गोष्टी शिकायच्या असतात. जेवढे हे तुम्ही संत महात्मे किंवा अमुक तमुक जेवढ्या थोड्या थोर व्यक्ती जे दिसतात ना तुम्हाला, त्या अनुभवातून गेलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला ते अनुभवातून सांगतात. त्यांच्याजवळ अशी जादूची काडी नाही आहे की त्यांनी फिरवली छू मंतर केला ते निघालं, किंवा ते तत्त्वज्ञानाने एवढं श्रेष्ठ नाही आहे, ते अनुभवातून गेलेले आहे. तुम्ही एवढे वर्ष तुमच्या कुटुंबासोबत आहेत तर कुटुंबामध्ये तुम्हाला एका एका व्यक्तीची इतकी तीक्ष्ण माहिती असते का हा काय करणार आहे सेकंदात.
आवश्यक वस्तू आवश्यक वस्तू खरीदायची आहे तर जास्त.
बरोबर.